चार बाय तीनचा टेबल आहे, साधारण सात फूट उंच आहे आणि प्लायसोबत आता या शॉपमध्ये हे रेडी आपल्याला हवे असतील तर उपलब्ध आहेत. झाला आहे पूर्ण फिट करून आणि आता हा
पण हा भिंतीला असा फिटिंग करू.
नमस्कार मंडळी, मी विशाल शिवराम मसूरकर आणि स्वागत आहे आपल्या ViGaMi या युट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत उल्हासनगर येथील नॅशनल स्टील येथे. आपण दोन वर्षापूर्वी बाप्पाचा टेबल जो व्हिडिओ केलेला त्याला खरंच खूप छान प्रतिसाद मिळाला. मागच्या वर्षी आपण या दुकानात येऊन पुन्हा एकदा इथला जो बाप्पाचा टेबल कशा प्रकारे बनवतात, त्यासाठी किती खर्च येतो त्याची सविस्तर माहिती असणारा व्हिडिओ केला. आणि आजच्या व्हिडिओमध्ये त्यांचे इतर अन्य काही उत्पादनं आहेत ते आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहता येणार आहे तो स्लॉटेड अँगलचा टेबल आणि त्याच्यासोबत रॅक असतो आणि त्या रॅकचे विविध प्रकार आणि त्याचा आपण घरात किंवा जर आपलं दुकान वगैरे असेल त्याच्यामध्ये कशा प्रकारे वापर करू शकतो याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. एक छान माहिती मिळणार आहे आणि प्रत्येक घरामध्ये हा रॅक असावा आणि त्याचा खूप म्हणजे मल्टीपर्पज आपण त्याचा वापर करू शकतो. म्हणजे किचनमध्ये असेल, लहान मुलांचा स्टडी टेबल असेल किंवा आपल्याला कोणतं साहित्य ठेवायचं असेल त्यासाठी हा आपण वापरू शकतो. अगदी पंधरा किलोपासून ते पन्नास किलोपर्यंतचं वजन ठेवण्यासाठी हा रॅक त्यांच्याकडे उपलब्ध आहे. विविध क्वालिटी आहे. तर आपण त्यांच्याबद्दल हा कसा जोडला जातो, कोणती कोणती क्वालिटी उपलब्ध आहे आणि सुरुवातीची त्यांची किंमत किती आहे. मागच्या वेळी आपण इथून जो आहे गणपती बाप्पाचा रॅक हे केलेला, म्हणजे जो टेबल होता, तर इकडे सगळे आपल्याकडे सॅम्पल रॅक देखील आहेत, ते घेऊ शकता. आणि यंदा आपण बघायला आलो आहोत ते स्लॉटेड अँगलचा कपाटासारखे, म्हणजे जे रकाने असतात त्याचा वापर करून आपण प्रत्येक घरोघरी आपण रॅक वापरू शकतो, अशा प्रकारचा रॅक आहे. तर पुन्हा एकदा रघुनाथ काका आहे. रघुनाथ काका, स्वागत आहे आपलं. तर आपण आता कोणत्या प्रकारचा रॅक यंदा हे बघणार आहोत?
हे आता हा जो रॅक आहे ना, या टाईपचं तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे रॅक.
हां, अच्छा. आणि आपण याचा कोणता कोणता वापर होतो म्हणजे आपण?
याच्यात अलग अलग व्हरायटी असते रॅकची.
अच्छा
दहा किलोपासून तर शंभर किलो वजन पकडू शकतो त्या हिशोबाने.
अच्छा, म्हणजे आपण कोणत्या प्रकारची वस्तू त्याच्यावरती ठेवणार आहोत त्याच्या ह्याने आपण निवडू शकतो की कोणत्या क्वालिटीचा आपल्याला रॅक पाहिजे.
हो, रॅक पाहिजे,
म्हणजे आपल्याला वेगळी क्वालिटी येते. म्हणजे आपल्या साईडच्या पट्ट्या ज्या आपण गणपतीच्या टेबलाला वापरलेल्या त्याच प्रकारच्या स्लॉटेड अँगलच आहेत.
वेगवेगळी क्वालिटी. हो, त्याच्यात हलक्या पण येतात आणि जाड पण येतात.
अच्छा
त्याच्यात अँगलमध्ये पण व्हरायटी असतात आणि प्लेटमध्ये पण व्हरायटी असतात.
अच्छा, आणि त्यानुसार मग त्याच्या किमती कमी जास्त म्हणजे वाढत असं असं.
कमी कमी तर हे रॅकची किंमत समजा जवळजवळ पंधराशेपासून तर जवळजवळ मग जशी वाढत जाते, जशी क्वालिटी वाढणार
अच्छा, म्हणजे दीड हजारापासून सुरुवात आहे, म्हणजे बेसिक, म्हणजे ज्याच्यामध्ये कमी वजन राहील ते.
सुरुवात आहे, कमी वजन राहील
मग आपल्याला त्याच्यावरती कोणती गोष्ट ठेवायची आहे त्यानुसार मग आपण त्याची किंमत ठरवायची असते.
त्या हिशोबाने त्या हिशोबाने आपल्या किमती वाढत जातात रॅकच्या.
अच्छा, तर आपण एक एक प्रॅक्टिकल डेमो घेऊया की हे कसं जोडतात आणि जर कोणाला हवं असेल तर तुम्ही डायरेक्टली फिट करूनही देता किंवा लोकेशनवरती जाऊन पण फिट करून आपण हे करू शकतो.
तर तुम्हाला हो जाऊन साईडवरती पण फिटिंग करून देऊ शकतो आम्ही.
अच्छा, आपण एक प्रॅक्टिकल डेमो घेऊया आणि हे किती सोपं आहे ते आपल्या सबस्क्रायबर्सना दाखवूया.
तुम्हाला एक रॅक कसा फिटिंग करायचा ते तुम्हाला दाखवतो. तर आता तुम्हाला आम्ही चार अँगल देणार आणि प्लेट देणार.
अच्छा.
तुम्ही आता घरी गेल्यानंतर पाच प्लेट लावा का सहा प्लेट लावा. आता मी सध्या तुम्हाला पाच प्लेटच्या हिशोबाने तुम्हाला रॅक फिटिंग करून दाखवतो.
अच्छा, आपली याची उंची आपण साधारण ही एवढीच ठेवू शकतो, सहा फूट.
सहा फूट ठेवतो शकतो. त्याच्यानंतर आठ फूट पण येते, दहा फूट पण येते. आपल्याला उंची जशी पाहिजे तशी मिळेल तुम्हाला.
अच्छा, पण म्हणजे आपण कोणत्या जागेवरती फिट करतो त्याच्यावरती, म्हणजे घरी जर करणार असो तर आपल्याला पाच ते सहा फुटाचा पुरेसा आहे पुरेसा आहे.
हो, सहा फूट. हो
आणि हे मधले आपण जे शेल्फ लावणार ते आपण तो अंदाज ठरवणार, म्हणजे कुठे आपण हे करणार आहोत ते.
हो, आपल्याला कायची वस्तू ठेवायची त्या हिशोबाने आपण आपल्याला याच्यापेक्षा मोठे खाणे पाहिजे तर मोठे पण बनवू शकतो, छोटे पाहिजे तर छोटे पण करू शकतो आपण.
अच्छा, म्हणजे आता समजा दोघांमधलं अंतर जरी आपल्याला कमी ठेवायचं असेल तरी पण आपण ते कमी जास्त करू शकतो.
हो हो, कमी जास्त.
आता हे आपण साधारण मला वाटतं एक एक फुटा, एक दीड फुटा, दीड फुटाच्या अंतरावरती आपण हे फिक्स केलेले आहेत.
हो हो, दीड दीड फुटाच्या अंतरावरती आहे.
अच्छा, आपण म्हणजे पाच शेल्फ देतो, चार पट्ट्या देतो या साईडच्या साईड.
पाच सेल चार पट्ट्या देतो.
जर कोणाला जास्त हवं असेल तर त्याप्रमाणे आपण किंमत त्याची वाढवून आपण हवे तेवढे रॅक देऊ शकतो.
हो, किंमत वाढ. हे चार अँगल घेतलेले, एक रॅ रॅकसाठी आपल्याला चार अँगल असतात लागतात.
अच्छा.
तर चार अँगलला आपण मी पाच प्लेटच्या हिशोबाने तुम्हाला मार्किंग करतोय. तर पाचच्या हिशोबाने तो अशी मार्किंग करून घ्यायची, अशी झोपवायची अशी खाली.
अच्छा.
हे बघा, हे हे चार अँगल बरोबर एक तुम्हाला एकदम आम्ही सारखेच देणार, कमी नाही का जास्त देणार नाही, सारखेच देणार रॅकसाठी तुम्हाला.
अच्छा.
तर हे पाचच्या हिशोबाने मी मार्किंग करतो. पाच प्लेट आपल्याला पाच प्लेट लावायचे तर आपल्याला पाच प्लेटच्या हिशोबाने मी अशी मार्किंग करून घ्यायची.
अच्छा.
हे बघा, हे होल सारखेच भेटणार तुम्हाला, एकाच लाईनीमध्ये भेटणार.
अच्छा, म्हणजे एकाच मापातल्या त्या हे आहेत, म्हणजे कुठेही कमी जास्त नाही आहे, ते तंतोतंत आहेत त्या.
हो, एकाच मापातल्या पट्ट्या, काहीच कमी जास्त नाही, तंतोतंत एकदम. हे आपण खाली झाडू वगैरे घरामध्ये झाडू वगैरे मारायसाठी आपण तीन इंच सोडतो एवढी जागा झाडू वगैरे मारायला, साफसफाईसाठी आपण थोडीफार.
अच्छा, हा, म्हणजे खाली काय जो कचरा वगैरे जाईल तो आपल्याला अलगद वरनं काढता येईल.
हो, त्याच्यापेक्षा थोडी आपण जास्त पण सोडू शकतो, पाहिजे तशी तर जास्त पण सोडू शकतो.
अच्छा.
त्या हिशोबाने.
तर मी चारी पट्ट्यांना मार्किंग करून घेतो. तर हे पाच प्लेट लावायचे आपल्याला, फिटिंग करायची रॅकसाठी. तर आपलं एक प्लेट अशी घ्यायची आपल्याला आणि याला हे जे राईट अँगल आहे हे लावून घ्यायचे आपल्याला सपोर्ट.
अच्छा. अच्छा, म्हणजे हे कोपऱ्याचं.
हे कॉर्नर हो कोपरा म्हणजे आपला रॅक वाकडा होणार नाही त्या हिशोबाने वरच्या प्लेटला लावा लागतात.
बरोबर. अच्छा, म्हणजे फक्त वरच्या टॉपच्या ह्याला लावणार, म्हणजे इथे दाखवल्याप्रमाणे.
हां, वरच्या वरच्या टॉप टॉपला लावा लागतात. एक दोन, तसेच पाठीमागं दोन
अच्छा, म्हणजे हे चार आपण सोबत जोडतो त्याच्या.
सो सोबत जोडतो.
खालच्या ह्यांना बाकीच्या ह्यांना नाही लावत, फक्त फक्त गरज नाही आहे, फक्त वरच्या ह्याला, टॉपच्या ह्याला.
खाली गरज नाही, खाली गरज नाही. वर हो वरच्या याला सर.
अच्छा,
तर त्या हिशोबाने एक प्लेट घ्यायची त्याला. हे बघा, हे असा एक कॉर्नर लावायचा. हे काय तुम्हाला काय येणार आहे एकदम सोप्या पद्धतीनं.
म्हणजे एकदम बेसिक आहे एकदम.
हो, एकदम बेसिक आहे. बस हे दोन कॉर्नर लावून घ्यायचे सध्या. हे नटबोल घ्यायचे आणि मार्किंग हे बघा, हे मार्किंग केलेलं अँगल आहे. त्याला फिटिंग कशी करायची तुम्हाला दाखवतो. हे बघा, एक प्लेट घ्यायची, अँगल घ्यायचा आणि याला वरच्याला टॉपला नटबोल लावून टाकायचं. सर घरात दोन माणसं असले तर इकडनं काय उचलून धरायचं. मी अच्छा मी एकटा आहे म्हणून मी एकटा करू शकतो, मला माहिती आहे म्हणून.
अच्छा, हा. नाही तर दोघं जण असतील तर ते सहज होऊन सहज.
दोघं जण असले तर एक अँगल इकडनं पकडणार, एक तुम्ही इकडनं पकडायचा, बस त्या हिशोबाने इझी होऊन जाणार.
अच्छा, आणि
हे बघा,
अच्छा, एक आधी आपण हा लावून घेतला आणि दुसरा एक इथे झाला.
हो अजून लावून घेतला. आता इझी इझी झालं ना आपल्याला फिटिंगला, काय त्रास नाही होणार आपल्याला.
हो. अच्छा, आणि त्याचे पण जे स्लॉटेड आहेत ते बरोबर त्याच्याच याने हे येणार आहे.
हो एकदम ते परफेक्ट येणार तुम्हाला, त्याच्यात काही चिंता नाही.
अच्छा.
नंतर एक टॉपची प्लेट लावायची, नंतर एक बॉटमची प्लेट लावायची नंतर.
अच्छा, म्हणजे बॅलन्स व्हायला तेवढा.
हां हो, बॅलन्स आहे. हे बघ, बॉटमची प्लेट लावून घ्या. झालं.
ओके.
आता हे बघा, आता थोडंसं आपल्या बारा याला फिटिंगसाठी बारा आणि तेरा नंबरचा पाना लागतो.
अच्छा, बारा आणि तेरा नंबरचे आपल्याला दोन पाने लागतील.
हो, दोन पान. आता हे बघा, हे थोडं हलतंय ना, तो मामूली मामूली थोडं फिटिंग करून घ्यायचं, म्हणजे हे हलायचं आपलं बंद होऊन जाईल.
अच्छा.
मग फिटिंगसाठी विजी एकदम सुटेबल होणार.
अच्छा.
हे बघा, आता हलणार नाही बघा, आता हल हलत पण नाही आता म्हणजे.
अच्छा मंडळी, हे बघा, मध्यंतरी हलत होतं सुरुवातीला, आता हे घट्ट केलं.
हो
बारा आणि तेरा नंबरचा पाणा लागतो. हे नटबोल्ट आहेत, नट बोल्ट खालच्या बाजूला, आणि त्यांनी हे टाईट केलं, आता ते घट्ट झाले.
हो,
फक्त एकच पट्टी आता लावली आहे, आता दुसऱ्या बाकीच्या पट्ट्या लावल्या तर अजून त्याला तेवढी मजबूती आहे.
हे बघा आता नंतर हे बघा, आता जिथं जिथं आपण मार्किंग केलेली आहे तिथे तिथं आपण लावत जायचं आहे.
अच्छा, सर्वात आधी आपण पहिली लावली आणि शेवटची लावली आणि आता या मधल्या पट्ट्या लावतोय.
हे बघा, हो शेवटची लावली, हे मधल्या लावली.
जिथं मार्किंग केलेली आहे तिथं आपण नटबोल्ट लावून घ्यायचे. हा दुसरा अँगल लावतो मी. दुसरा
अच्छा, म्हणजे आपण आता एक बाजू ही पूर्ण करून घेतोय.
एक एक बाजू पूर्ण करून घ्यायची.
अच्छा, आणि शेवटी आपण मग ते सगळे बाकीचे लावलेले टाईट करणार.
हो, शेवटी नंतर टाईट करणार, फिटिंग करणार.
अच्छा,
हे बघा, आता काय प्रॉब्लेम असलाय, काहीच प्रॉब्लेम नाही. हे बघा, हे इझी आहे, काही प्रॉब्लेम नाही,
म्हणजे फक्त पहिली पट्टी लावायला आपल्याला एका माणसाची गरज लागू शकते, नाहीतर मग बाकीचा एकदा फिट झालं की आपण एकट्याने करू शकतो पूर्ण.
लागू शकते. एक पट्टी लागली, आता ही दुसरी लावतो, सेम तशीच पोझिशन.
अच्छा, आपण ती आधीच्या लावली, जसे हा पहिला हे लावला, नंतर आपल्याला हा अँगल आहे तो व्यवस्थित हे करायचा आहे.
हो, नंतर हो, हे बघा, असं लावून घ्यायचं, एक दुसरा लावून घ्यायचा. हे झाल्याच्या नंतर हा अँगल लावून घ्यायचा आता, म्हणजे कधी आपल्या हातावर पडणार नाही, त्यासाठी याला पण पहिले फिटिंग करून घ्यायचं.
अच्छा, बरोबर, पहिला लावला आणि मग शेवटचा आता परत.
शेवटचा याला फिटिंग करतो. हे आता काय हे नाही.
अच्छा, हे मार्किंग करून घेण्यामध्ये आपल्याला सोपं झालं की डायरेक्टली कुठे आपल्याला कोणती प्लेट लावायची.
हो हो, हे बघा, आता हे हे सर्व माझे नटबोल्ट लावून झाले एका साईडला. आता मी आता याला फिटिंग करणार आहे.
अच्छा, म्हणजे ही एक बाजू आपली झालेली आपण आता टाईट करून घेणार.
आता फिटिंग हो, टाईट करून घेतो आपण, नंतर मग आपण पलटी मारू.
अच्छा, पलटी मारून बाकीचे.
हे बघा, आता बारा तेरा नंबरचा पाना आहे, फिक्स पाना आहे, आतमधून लावायचा, हे बाहेरून. हे बघा, असं लावायचं. हे बघा, इथं साईड साईडचे केले, आता आपल्याला वरचे करायचे. हे रबर लावून टाकायचे खाली, लादी वगैरे खराब नाही, ग्रीप मिळेल त्या हिशोबाने.
अच्छा, ह्या प्रकारे लादी खराब होणार नाही आणि तेवढे ग्रीप पण मिळेल त्याला. बरोबर.
हे नॉर्मल असं आपण हाताने पण लावू शकतो. तर एक बाजू झाली आपली, दुसरी बाजू, दुसऱ्या बाजूला हे बघा, असं पलटी मारून घे, मला काही प्रॉब्लेम नाही.
अच्छा अच्छा
बस
अच्छा, ती एक बाजू झाकल्यानंतर तेवढे मजबूत झाले, दुसऱ्या बाजूने तो अजून एकदम हे होऊन जाईल.
अजून अजून मजबूत होणार. सेम तसंच आपले जे तुम्हाला हे कॉर्नर दिलेले असणार ना ते वरच्या प्लेटला लावा, तसेच लावायचे सेम.
अच्छा, पुन्हा ते तसेच लावायचे.
एक इकडनं लावून घ्यायचे, एक दुसऱ्या बाजूला सेम.
हे
आता आपण अजून आपले दोन अँगल वाचलेले, ते दोन अँगल दोन पट्ट्या वापस त्या पोझिशनमध्ये आपण फिटिंग करणार.
दोन पट्ट्या आहेत त्या मगाशच्या त्या,
पहिला नटबॉल लावून टाकायचा,
त्याचं पण आपण आधी एक पहिला लावणार आणि शेवटच्या ह्याचे लावणार.
शेवटच्या याला लावा. अँगल पडायची भीती नाही आपल्याला.
बरोबर. मार्किंग केली त्यामुळे आपल्याला सोपं जातं की म्हणजे कुठे पटकन लावायचं तर.
हो हो, पुरं पटकन लावायचं.
हो. तर मंडळी, अगदी सोप्या पद्धतीने आपण हा रॅक घरच्या घरी बनवू शकतो. आपल्याला हव्या असणाऱ्या स्लॉटेड अँगलच्या पट्ट्या मधले शेल्फ जे लागतात ते किती शेल्फ लागतात, साधारणतः पाच शेल्फचा आपल्याला मिळतो इकडनं तयार. जर आपल्याला अजून वाढीव हवी असेल, दोन शेल्फमधली जागा जर कमी ठेवायची असेल तशा याने आपण ॲडजस्ट करू शकता. असं मार्किंग करून घ्यायचं आणि आपल्याला हवं त्या याने नट बोल्टने आपण फिट करून घेऊया. काका, आता आपला पूर्ण सगळ्या बाजू झाल्या आहेत ना फिट, चारही बाजू?
हो, सगळं फिटिंग झाले.
म्हणजे आता हा वापरायला रेडी आहे की अजून काय बाकी आहे याच्यामध्ये?
अजून याच्यात अजून एक कॉर्नर बाकी आहे. आता याला आता उभा करणार, नंतर बघणार बरोबर आहे का नाही.
अच्छा
सरळ असला ना मग आपले लास्टला हे कॉर्नर, हे जे कॉर्नरचे बाकी राहिले नाही करायचे, मग उभा केल्यानंतर आपण फिटिंग करणार आहे.
अच्छा अच्छा. तर आपला हा रॅक झाला आहे पूर्ण फिट करून आणि आता हा पूर्ण बघा उभा केला आहे.
आपण त्याला सरळ करू.
काही नाही, म्हणजे साधारण आपल्याला पाच ते दहा मिनटं लागली हा रॅक फिट करायला. काका अनुभवी आहेत त्यामुळे त्यांना जास्त वेळ लागला नाही, कमी वेळामध्ये त्यांनी केला. पण हे जर आपण घर घरी करायला झालं तरी आपल्याला विशेष जास्त वेळ लागणार नाही. जास्तीत जास्त अर्ध्या तासामध्ये आपला पूर्ण हा रॅक तयार होऊ शकतो आणि याचा वापर जशी आपण घरातली मांडणी असते त्याप्रमाणे आपण हे करू शकतो. तर आता हे काकांनी वरचे जे कॉर्नर आहेत ते पकडणार, म्हणजे ते हलणार नाहीत म्हणून.
हो, तो म्हणजे असं होणार नाही, ते हलणार नाही, त्यासाठी हे लास्टला मी ठेवलं. हे नंतर शेवटी हे फक्त कॉर्नरचे
अच्छा, म्हणजे शेवटी फक्त हे वरचे चार कोपऱ्यातले चार आपण टाईट करून घेणार.
हो टाईट करून घ्यायचे बस.
मंडळी, आपल्याला आपण जो स्टँड आहे तो दाखवला काकांनी आणि हा आपण बऱ्याचशा व्हरायटीमध्ये आहे आणि तो वापरू शकतो घरातल्या उपयोगासाठी किंवा दुकानात वगैरे. त्याचप्रकारे त्याच मटेरियलमध्ये किंवा त्याच प्रकारमध्ये विविध स्टँड आहेत, त्याबद्दल काकांकडनं आपण विचारून घेऊया. काका, हा कशासाठी वापरू शकतो? हा तसाच स्टँड दिसतोय तो.
आणि आपले शूज वगैरे ठेवायसाठी, शूज वगैरे सगळे ठेवायसाठी आपण घरामध्ये वापरू शकतो.
अच्छा अच्छा, याची मटेरियल याचं वे वेगळं आहे, त्याच पद्धतीतलं पण थोडं वेगळं आहे.
हो, वेगळं आहे.
म्हणजे शूज ठेवायसाठी आपण तो वापरू शकतो.
हो,
आणि हा वॉटरप्रूफ म्हणजे गंज वगैरे लागण्याची काही शक्यता नाही लागणार.
गंज वगैरे काय नाही लागणार, नाही लागणार.
आणि याची ड्युरेबिलिटी साधारण किती वर्ष हा वापरू शकतो? समजा पाणी वगैरे लागतंय त्याच्यावरती तरी
तरी पंधरा वर्षापर्यंत काय काय होणार नाही.
काही होणार नाही. आणि जरी काही झालं तरी आपण टचअप म्हणून पुन्हा ऑइल पेंट वगैरे मारला तर ते पुन्हा वापरू शकतो.
घरामध्ये आपण कलर वगैरे मारतो तेव्हा कलर लावून घेतला तर आपला हे होणार.
म्हणजे हा बघा किती आहे. आणि साधारण आपण बघायला गेलो तर समजा एवढ्या अंतरावरती चपलाचा एक जोड म्हणजे एक दोन तीन चार, चार जोड म्हणजे चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, सोळा जणांची चपलं सहज राहू शकतात. मल्टिपल हे जाऊ शकतं. परत घराच्या बाजूला जर आपली जागा असेल व्यवस्थित तर हे शूज ठेवण्यासाठी किंवा चपला ठेवण्यासाठी पुरेसा आहे हा स्टँड पूर्ण एका फॅमिलीसाठी. सोळा जणांची चपला राहू शकते, म्हणजे एकाचे दोन जोड जरी असतील तरी पण ते राहू शकतात. आणि काका, हा तसाच हा दुसरा आहे, हा लहान दिसतोय, आपण हा कशासाठी वापरू शकतो?
हा आपण आपल्या भिंतीला फिटिंग करू शकतो, भिंतीला वरती.
अच्छा, म्हणजे हा वॉल माउंट म्हणून आपण वापरू शकतो.
हो,
म्हणजे शोपीस वगैरे काही ठेवायचे असेल किंवा डबे वगैरे जरी ठेवायचे असेल तरी वापरू शकतो.
वापरू शकतो. आपण हा भिंतीला असा फिटिंग करू शकतो,
अच्छा, आपण हा भिंतीला ठेवून डायरेक्टली ड्रिल वगैरे करून खिळे वगैरे मारून व्यवस्थित वापरू शकतो.
ड्रिल वगैरे करून करू शकतो.
अच्छा, हा कमी साईजचा म्हणजे लहान याचा.
कमी साईज.
अच्छा, असे आपण हे दोन प्रकारचे आपण हे वापरू शकतो.
हो
हा खिळ्याने भिंतीत आपण ठेवू शकतो. काका, आपण आतापर्यंत तीन प्रकारचे रॅक बघितले. एक जो आपल्या घरात रेग्युलर वापरू शकतो किंवा शॉपमध्ये, एक चपलेचा बघितला, दुसरा बघितला वॉल माउंट म्हणजे भिंतीला लटकवायचा. त्याच प्रकारचा हा आपला चौथा रॅक आहे. तर हा क-, कसा वापर याचा होऊ शकतो?
हो, हे हा रॅक आपल्याला डी मार्ट डी मार्टमध्ये यूज करू शकतो आपण डिस्प्ले.
अच्छा, म्हणजे डिस्प्ले रॅक बोलतात त्या प्रकारचा हा रॅक आहे.
हो
म्हणजे याच्यामध्ये खाली सामान ठेवू शकतो किंवा जर घरात वापरणार असेल तर वह्या पुस्तकं जरी असतील, मुलं असतील शाळेत शिकणारी तर त्यांची वह्या पुस्तकं खाली राहतील, वरती अजून काय, किंवा याची आणि याची लेवल कमी जास्त आहे, म्हणजे इथे समजा बसून लिहून वगैरे पण शकता, म्हणजे इथे याच्यावरती समोर काही स्टूल वगैरे घेऊन इथे बसून लिहू शकतात, असा वापर.
हो
परत इथे काहीतरी शोपीस वगैरे असाही वापर याचा करता येऊ शकतो.
आणि जास्त करून सुपर मार्केटसाठी याचे जास्त यूज होतो.
अच्छा, सुपर मार्केटला याचा विशेष करून वापर, पण आपण जर घरात जरी करायचं झालं तरी वापरण्याजोगा हा आहे.
मंडळी, आपण इथूनच आपल्या घरच्या बाप्पाचा टेबल नेलेला. आता हे यंदाचं आपलं आठवं वर्ष, अजूनही त्या टेबलाला काही झालेलं नाही, त्यामुळे आपण नक्कीच या दुकानाला प्रेफर करू शकता. हा चार बाय आठचा, चार बाय तीनचा टेबल आहे, सात फूट उंच. आता प्लायसोबत इथे उपलब्ध आहेत. हा पूर्ण वरचा पॅक असणारा आणि हा फक्त टेबलसारखा. जर आपल्याला जर गणपती बाप्पाच्या सजावटीसाठी हवा असेल तर आपण नक्कीच इथून घेऊ शकता. आपण इथला दुकानाचं नाव आणि ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये देतच आहोत. नॅशनल स्टील म्हणून हे दुकान आहे. उल्हासनगरवरून उतरल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात आल्यानंतर एक्सिस बँकची शाखा आहे उल्हासनगरची आणि तिथे आपल्याला हे शॉप मिळेल नॅशनल स्टीलमधून, तिथून आपण हे घेऊ शकता. आणि तसंच इथे त्यांचं हे दुसरं प्रोडक्ट आहे, त्याच्यामध्ये आपलं जर चायनीज शॉप वगैरे असेल किंवा लहानसं दुकान वगैरे असेल, सँडविच कॉर्नर वगैरे असेल, तर तिथे आपल्याला अशाच प्रकारचं या स्टीलमध्येच स्लॉटेड अँगलमध्ये केलेले आपल्याला हे छोटे स्टॉल म्हणून आपण हे वापरू शकतो. मंडळी, आता आपण आलो आहोत या नॅशनल शॉपच्या गोडाऊनमध्ये आणि इथे बघा हे बऱ्याच प्रकारचे स्लॉटेड अँगलचे स्टँड वगैरे कसे आहेत. तर हा एक अजून एक आहे, जर आपलं दुकान वगैरे असेल कांदा बटाट्याचं किंवा भाजीपाल्याचं, तर तिकडे पण आपण हा स्लॉटेड अँगलचा वापर करून हे अशा प्रकारचे स्टँड बनवून आपण घेऊ शकता. की ज्याच्यामध्ये पण बघा बहुतेक उपयोग होण्यासारख्या या गोष्टी आहेत. परत ड्युरेबल आहे, जास्त वर्ष टिकतात वगैरे. जसं काकांनी आपल्या मागे सांगितलं की दीड हजारापासून सुरुवात आहे, तर ही क्वालिटीवरनं काका दाखवतील की कसे कसे स्टँड आहेत. तर हा हा बेसिक ना काका?
हो, हे बेसिक हा जवळजवळ एक प्लेट पंधरा किलो वजन घेऊ शकते एक प्लेट
अच्छा, म्हणजे जास्त नाही, पंधरा किलोच्या वजनाची ही प्लेट घेऊ शकते.
ही वजनाची घेऊ शकते.
अच्छा
त्याच्यानंतर आपल्या आता दुसरी क्वालिटी ही त्याच्याहून थोडी हेवी, ही पंचवीस किलो वजन घेऊ शकते.
अच्छा, पंचवीस किलोपर्यंत, म्हणजे पर प्लेट पंचवीस किलोपर्यंत घेऊ शकते.
पंचवीस पर प्लेट पंचवीस किलो, पंचवीस पंचवीस पंचवीस.
अच्छा अच्छा
त्याच्यानंतर आणखी त्याच्यापेक्षा हेवी ही चाळीस चा चाळीस किलो वजन घेऊ शकते.
अच्छा अच्छा, थांबा, आपण हे बघूया, खात्री करून घ्या, म्हणजे बघूया.
चाळीस किलो वजन घेऊ शकते एक प्लेट.
हे बघा, हे दाबलंही जात नाही सहज.
हो,
हे मटेरियल बघा, हे साधारण किंचितसं दाबलं जातं आहे, म्हणजे एवढंही नाही पण साधारण किंचितसं दाबलं जातं आहे. आणि ही बेसिक आहे, याच्यामध्ये ही सहज दाबली जाते. त्यामुळे वेगवेगळ्या क्वालिटी आहेत, त्याच्याप्रमाणे दर आहेत आणि आपला उपयोग काय आहे त्यानुसार आपण आपला स्टँड निवडू शकता. तर अच्छा, ही सगळ्यात जास्त, ही साधारण किती किलो?
त्याच्यापेक्षा अजून हेवी आहे. हो, साठ किलो, साठ किलो वजन, साठ किलो.
साठ किलोपर्यंत एक शेल्फ राहू शकतो म्हणजे.
हो, हे दाबल्या पण जात नाही बघा, दाबल्या पण जात नाही.
अच्छा, हा, अच्छा, ही पन्नास किलोपर्यंत वेट घेते, वजन घेते. आणि बघा, ही अजिबात दाबला जात नाही आहे, म्हणजे ही क्वालिटी आहे. या अशा विविध प्रकारच्या क्वालिटीचे आपल्याला रॅक मिळतात इथे.
म्हणजे अजून एक यांचं एक उत्पादन आहे, त्याच्यामध्ये हा आहे रायटिंग टेबल, जो आपण घरातल्या आपली मुलं कोण असतील किंवा जर आपल्यालाही वर्क फ्रॉम होम वगैरे असेल तेव्हा आपला लॅपटॉप घेऊन जर काम करायचं असेल तर याचा वापर करू शकतो. हा देखील त्यांच्याकडे उपलब्ध आहे. आणि अशा प्रकारे आपण हा रायटिंग टेबल किंवा आपला वर्क स्टेशन म्हणून वापरू शकता. त्याच्यावरती बसून समोर आपण बसून लिहू शकता किंवा लॅपटॉप वगैरे ठेवून आपण काम करू किंवा जास्तीत जास्त याचा उपयोग जो होईल तो शाळेतली जी मुलं असतील किंवा क्लास वगैरे असेल जिथे आपल्याला हा रायटिंग टेबल म्हणून आपण याचा वापर करू शकता. slotted angle गणपतीचा टेबल असो किंवा या विविध प्रकारच्या मांडण्या असो, शेल्फ असो आणि त्याचा तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये किंवा बाप्पाच्या आगमनासाठी कशा प्रकारे वापर करू शकतो याची सविस्तर माहिती घेतली. मागच्या वेळेप्रमाणे यंदाही आपल्याला रघुनाथ काकांनी खूप छान आणि उत्कृष्ट माहिती दिली आणि याचा आपण नक्कीच आपला वापर होऊ शकतो. आणि जर आपल्याला ही गोष्ट हवी असेल, आपल्याला जर हे शेल्फ हवे असेल किंवा बाप्पाचे टेबल हवे असतील तर आपण नक्कीच इथे आपला संपर्क करू शकता आणि इथून आपल्याला हवा असणारा टेबल किंवा शेल्फ आपण घेऊन जाऊ शकता. आपल्याला एक छान डिस्काउंट देखील मिळेल. इथल्या किमती देखील आपल्याला परवडण्यासारख्या आहेत. आपण इथे बार्गेनिंग देखील करू शकता आणि खरंच आपल्याला एका जर चांगल्या भावामध्ये एक चांगली टिकणारी वस्तू मिळत असेल तर नक्कीच आपण ती प्रेफर केली पाहिजे. कारण जी वस्तू मी स्वतः मागची सात ते आठ वर्ष वापरतोय अजूनपर्यंत त्या वस्तूला काही झालं नाही. त्यामुळे नक्कीच इथला जे आपल्याला प्रोडक्ट मिळत आहे ते त्याच गुणवत्तेचं मिळतं आहे, यात ते मात्रही शंका नाही. या एका छान माहितीसोबत आपला आजचा व्हिडिओ थांबवतो आहे. आपला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, आपला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि ही सुंदर माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोच पोहोचण्यासाठी हा व्हिडिओ जास्ती लोकांबरोबर शेअर करा. आपण जर ViGaMi channel नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढील सर्व नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली, आपल्या परिवाराची आणि परिवाराची काळजी घ्या. धन्यवाद.